नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
परभणी प्रकरणाच्या निषेधार्थ विरलीत कडकडीत बंद. संविधान प्रेमींनी काढली निषेध रॅली व मोर्चा. कुठलीही सामाजिक, धार्मिक किंवा राजकीय कार्यात लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग आणि येथील जनता अग्रस्थानी आपले नाव नोंदविते, याचा प्रत्यय आज सुद्धा आला. परभणी येथे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. तसेच सोमनाथ सूर्यवंशी या संविधानप्रेमी युवकावर अत्याचार झाला. या दोन्ही बाबींच्या निषेधार्थ विरली बुजुर्ग येथे बावीस डिसेंबर रोजी एक दिवसीय कडकडीत बंद पाळण्यात आला. येथील संविधानप्रेमी तथा भीमसैनिकांनी सदर घटनेच्या निषेधार्थ निषेध रॅली व मोर्चाचे आयोजन केले होते.
व्यापारी बंधूंना अशी विनंती करीत आहे की त्यांनी या निषेध मोर्चाला सहकार्य करावं.
दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे घडलेल्या घटनांनी संविधानप्रेमी व आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. संविधान शिल्पाची विटंबना करणे ही अत्यंत गंभीर बाब असून याचा निषेध नोंदवीत यातील आरोपींना कायदेशीर कठोर शिक्षा देण्याच्या मागणीसाठी सर्वत्र आंबेडकरी जनता, संविधानप्रेमी तसेच भीम सैनिक पेटून उठले आहेत. याचाच एक भाग म्हणून लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथील संविधानप्रेमी तथा भीम सैनिकांनी एक दिवसीय विरली बंद करीत निषेध रॅली व मोर्चाचे आयोजन केले होते. विरली बुजुर्ग येथील विश्वशांती बौद्ध विहारात तथागत भगवान बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करून रॅलीला सुरुवात झाली. संविधान के सन्मान में भीम सैनिक मैदान में, शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अशा घोषणा देत शेकडो संविधान प्रेमी व भीम सैनिकांचा मोर्चा येथीलच बस स्थानक परिसरात पोहोचला. येथे येथीलच काही प्रतिष्ठित मंडळींचे मनोगत झाले आणि मोर्चाची सांगता झाली. यावेळी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच दोषींवर कठोर कारवाई व्हावी यासह अन्य मागण्या करण्यात आल्या. या मोर्चात बौद्ध समाज पंच कमिटी, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी हिरिरीने सहभाग नोंदविला. एक दिवसीय विरली बंद रॅली आणि मोर्चाचे नियोजन होताच येथे कडकडीत बंद ठेवून सहकार्य करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार येथील व्यापारी प्रतिष्ठान, पानटपरी व्यावसायिक, छोटे मोठे सर्व व्यावसायिकांनी आपापली दुकाने बंद करून मोर्चात सहभाग नोंदवीत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला.
शेकडो संविधान प्रेमी आणि भीम सैनिकांच्या उपस्थितीत अगदी शांततेत पार पडलेल्या एक दिवसीय विरली बंद निषेध रॅली आणि मोर्चाला पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. हा मोर्चा संविधान प्रतिकृतीची विटंबना आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात असल्याने याचे गांभीर्य ओळखून या मोर्चाला कुठलेही राजकीय स्वरूप आले नाही किंवा येऊ दिले नाही, हे मात्र विशेष.
समस्त विरलीकर वासियांना विनंती आहे.